हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर काहीही असो, सण वार, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, मी न चुकता एक गोष्ट करते. तर म्हटलं आज तीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करूया की मी ही कोणती गोष्ट आहे जी मी न चुकता करते आणि त्याचा मला खूप फायदा झालेला आहे. आणि मग म्हटलं आपल्या व्ह्युअर्सना पण त्याचा थोडा फायदा झालाच पाहिजे, त्यामुळे मी आज ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही म्हणाल हे काय करते, तर मी आज माझ्या उंबरठ्यावर जसं हळदीचं लेपन करते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हळदीचं लेपन कसं करतात हा पहिला क्वेश्चन आपण घेऊया. तर पहिला आपण एक वाटीमध्ये एक चमचा होईल एवढी हळद घेतलेली आहे, जी आपण खाण्यासाठी वापरतो तीच हळद घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक टोपण होईल एवढं गोमूत्र टाकलं आहे. गोमूत्र झाल्यानंतर त्यामध्ये आपण साधं पाणी ॲड केलं तरी चालतं किंवा कोणाला गुलाबजल ॲड करण्याची इच्छा असेल तर आपण त्यामध्ये गुलाबजलसुद्धा ॲड करू शकतो. आणि थोडंसं पातळ होईल अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी आता हे पेस्ट करून घेतले आणि आता मी डिरेक्टली आलेली आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, जिथं आपण हळदीचं लेपन आणि मुख्य प्रवेशद्वाराचं पूजन करणार आहोत. तर सर्वप्रथम Mukhya pravesh dwar मी पूर्ण साफ केलेला होता, झाडून पुसून वगैरे सगळं. आणि झाडून पुसून घेतल्यानंतरच हळदीचं लेपन करायचं असतं. तर माझ्या प्रवेशद्वारावर अजून उंबरठा आम्ही बसवलेला नाही, त्याला तर काही मुहूर्तच लागत नाही आहे, पण बघू जो जेव्हा होईल तेव्हा. पण तोपर्यंत तर आपण म्हणतात ना, जिथे मानाल तिथे देव, तसं <laughs> मी मुख्य प्रवेशद्वारावर एक अशी लाईन ओढत असते, तोच माझा उंबरठा असं मी मानते. आणि मग मी तिथं अशा पद्धतीनं ती पेस्ट पूर्ण छान अशी स्प्रेड करून घेते आणि एक पूर्ण लाईनमध्ये मी ती पेस्ट स्प्रेड करते. ज्यांच्या घरी उंबरठा असेल त्यांना तर काही टेन्शनच नाही, उंबरठ्यावरती पूर्ण आपण ही पेस्ट छान अशी स्प्रेड करून घ्यायची. आता दुसरा क्वेश्चन की हळदीचं लेपन का करावं? तर हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा येते आणि हळदीच्या लेपनामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून दूर राहते, म्हणजे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत नाही. त्यामुळे आपल्या आरोग्याला पण भरपूर फायदा होतो. आणि हळद ही लक्ष्मीकारक असते, त्यामुळे हळदीच्या लेपनामुळे लक्ष्मी पण खूप लवकर ॲट्रॅक्ट होते. आणि एक प्रकारे आपण हे हळदीचं लेपन उंबरठ्यावर करून हेच दर्शवतो की आम्ही लक्ष्मीला आमंत्रित करतोय, आपल्या घरात येण्यासाठी आपण लक्ष्मीला आमंत्रित करतोय, हे असं दर्शवलं जातं हळदीच्या लेपनामुळे. त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात एंटर होते आणि कशाचीही कमी आपल्याला पडत नाही, म्हणजे आयु, आरोग्य, धनधान्य, संपत्ती कशाचीही कमी पडत नाही. आणि हे मी माझ्या अनुभवावरून सांगते की मला ह्या गोष्टींचा खूप इफेक्ट पडलेला आहे, खूप अनुभवलेला आहे. म्हणजे हळदीचं लेपन म्हणा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन म्हणा, ह्या गोष्टींनी खूप फरक पडतो आपल्या घरात पॉझिटिव्हिटी, एनर्जी आणि सकारात्मक ऊर्जा आणि पैसा, संपत्ती, धनधान्य, लक्ष्मी खूप जास्त पटीने वाढते. आणि या ठिकाणी मी आता हळदीचं लेपन करून झालं आहे आणि त्यानंतर आपण उंबरठ्याचं पूजन करणार आहोत. त्यासाठी लक्ष्मीची पावले मी काढून घेतलेली होती, त्याच्या भोवती रांगोळी वगैरे काढते. रांगोळीने पण आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि देवांना आपण आमंत्रित करतो की आमच्या घरात या, त्याच्यासाठी त्यांना ह्या पायघड्या असतात आपल्या रांगोळीच्या. आणि रांगोळी वगैरे काढून झाली की उंबरठ्याचं पूजन करायचं. जास्त काही नाही उंबरठ्याचं पूजन करण्यासाठी, फक्त हळदी कुंकू, अक्षता, फुलं, धूपदीप एवढंच मी वापरते, जास्त काही करायची गरज नाही. आणि आता आपण तिसरा क्वेश्चन घेऊया की हळदीचं लेपन कधी करावं. तर हळदीचं लेपन आपण सोमवार, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल, रोज केलं तरी चालतं, तसं काही नाही. सोमवार, मंगळवार, म्हणजे मला सोमवारी उपवास असतो त्यामुळे मग मी सोमवारही करते, मंगळवारी देवीचा वार असतो म्हणून मंगळवारी करते आणि बुधवारी वाटलंच तर करते, कधी नाही करत, पण गुरुवारी शुक्रवारी करतेच करते, शनिवार रविवार आणि त्यामध्ये सणवार आले तर सणवाराला पण करते, पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी या दिवशी पण करते. तर हळदीचं लेपनला असं काही अट नाही आहे की कधी करू नये, जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा आपण हळदीचं लेपन करू शकतो. तर या ठिकाणी माझं Umbarthapujan पण झालेलं आहे, म्हणजे हळद कुंकू अक्षता मी वाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर फुलं वाहिले, थोडी हवा होती बाहेर म्हणून फुलं सारखं पडत होते. आणि फुलं वाहिल्यानंतर उंबरठ्याचं मी दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर आता मी रांगोळी काढून घेणार आहे. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण रोज दारात रांगोळी काढतो आणि काढलीच पाहिजे, कारण त्यामुळे खूप जास्त सकारात्मकता आपल्या घरात येते आणि लक्ष्मी पण येते. त्यासाठी रांगोळी ही काढलीच पाहिजे. आणि त्याचबरोबर आता माझ्या उंबरठ्यावरची रांगोळी वगैरे पण काढून झालेली आणि त्यानंतर माझ्या उंबरठ्याच्या तिथंच बाहेर तुळशीचं पण मी एक छोटंसं रोप लावलेलं आहे. तर ते तुळशीपुढे पण मी रांगोळी काढून घेतली आणि रांगोळीवरती हळदी कुंकू वाहिलेले, कारण रांगोळी पांढरी कधीच ठेवू नये असं म्हणतात, त्यामुळे मी हळदी कुंकू वाहिलेलं आहे. आणि त्यानंतर मी आता सगळीकडे म्हणजे तुळशीला उंबरठ्यावर दोन ठिकाणी असे दिवे लावून त्यांची पूजा करते आणि त्यानंतर अगरबत्तीसुद्धा ओवाळते. हळदीचं लेपन केलं ना तर हे नक्की करत जावा की दिवे लावून त्याची पूजा आणि अगरबत्ती ओवाळणं. तसं तर मी रोजच अगरबत्ती वगैरे ओवाळते आणि जो तुळशीचा दिवा असतो तोच उंबरठ्याला ओवाळते, पण ज्या दिवशी मी हळदीचं लेपन करते त्या दिवशी उंबरठ्याला सेपरेट 2 दिवे आणि तुळशीला एक असे 3 दिवे आणि अगरबत्ती सगळीकडे ओवाळून त्यानंतर मी तुळशीच्या रोपामध्ये लावून घेते. तर अशा पद्धतीने मी करते उंबरठ्यावर हळदीचे लेपन आणि मुख्य प्रवेशद्वाराचे पूजन. व्हिडिओ थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि मला काही जर सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री swamisamarth. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.